हा ना, काळजी घेतलेली आहे आपल्या ह्याची फोर लेनची, तरी पण आणखीन काय वाटलं?
आता एका बाजूने उस्मानाबाद आहे, एका बाजूने बार्शी.
हां
तुमची बार्शी काही कॅन्सलच होणार भविष्य काळात.
हां
हे संपला आता विषय. तुम्हाला देतो की
हो, झालं सगळं करा.
हा, त्यामुळे तुम्हाला ही कॅन्सलच होणार
हम्म. काय तर बबन दादा बोलायचं,
ही कॅन्सल होणार.
पुढची.
बबन दादा बरोबर आहे. हम्म.
ही आता जी तुम्ही पाईपलाईन टाकली
नाही नाही, रथ थांबलो आम्ही.
कोणत्या बाजू राईट साईडला
बार्शीकडची जुनी त्या बाजूला,
डाया जाताना डाव्या बाजूला
उस्मानाबादची कोण कुठं नाही,
या बाजूला
ती किती लांब आहे ह्या रस्त्यापासून?
ती रोड पंधरा मीटरवर साहेब, पंधरा मीटरवर आहे, पंधरा मीटर आहे, शिफ्ट झालं नाही.
रोड रोडला त्याचं कसं करणार तुम्ही?
शिफ्टिंग करणार.
सगळीच लाईन जाते त्यांची भाऊ, टोटल थ्रूआउट लाईन जाते त्यांची.
पूर्ण शिफ्ट करणार.
काही ठिकाणी अकरा, काही ठिकाणी पंधरा येते.
आपण डीपीआर मध्ये कसं धरलंय?
कुठले शिफ्ट करणार?
पलीकडल्या साईडला उस्मानाबाद आहे.
हां,
ठिकाणी नऊ मीटरला आहे. मग ते आपलं कोळबाव ठिकाणी फारच शिफ्टिंग मग ते आपण
रेदोरे रेदोरे थांबले.
कोणी पण आपल्याकडे दीडशे पण शिकवते आपण.
हा हा काय नसते त्याला काय.
तसं नव्हे, इथली ही शिफ्टिंग करणे काय गरज नाही ना आता.
नाही, आता ह्यांची नाही, बार्शीवाल्यांची म्हणतो.
आपलं नाही, बार्शीला आता नवीन
आपली नाही,
पॅरलल.
आपण साडेबावीस मीटर रोड टाकणार आहे, सेंटर धरून साडेबावीस मीटर बार्शीची लाईन.
हो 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 हो.
तुम्ही बसा गाडीत आणि आम्हाला इशारा काय पाहिजे.
म्हणजे जर आपल्याला रस्ता करायचा झाला तर काय अडचण येणार?
अडचण येणार नाही त्याला, नाही येणार नाही, काही येणार नाही.
तसंच नियोजन केलं
काय
आपण, केलं आपलं नियोजन. आता राहिली ती इकडली उस्मानाबादची जी आहे ना धाराशिव, तिला शिफ्ट
ऊस होणार आहे ना काय आपल्याला
कोण आहे?
करू. नाहीतर मला तर काय वाटतंय की त्यांना पाणी पण पुरत नाही, त्यांना थोडी वाढीव करून दिली पण जमते दुसरी शिफ्ट करण्याची. नवीन योजनाच मंजूर करून काढा. ती टिकणार आहेत पाईप? कुठले पाईप आहेत?
डे डे आताच गेले भाऊ, सहा दहा वर्ष
आताच केले.
हे आता केली
टिकणारी आहे का?
दहा वर्ष झाले.
तुला काढली तर टिकल का?
बार्शीची आपली पंचवीस वर्ष.
काही नुकसान होतं काढताना दहा टक्के वीस टक्के.
बार्शीची शहाण्णव
नव्वद पासून शहाण्णवच्या
हा
तिथं काही उपयोग नाही काढून
सत्त्याण्णवला चालू झाली, चालू झाली
शहाण्णव ला सुरू झाली. आपल्या बॉडीत मी नगरसेवक होतो त्यावेळेस चालू झाली शहाण्णव ला.
सत्त्याण्णव चालू झाली.
ते काही कामाला येणार.
चार आणि हिची अठ्ठावीस वर झाली. हिची मंजुरी नव्वदची होती ना, नव्वद एक्क्याण्णवची.
नव्वदची नव्वद
तिला मंजूर झाली ती नाही नाही नव्वद पंच्याऐंशी
आठ अठ्ठावीस कोटीची होती, अठ्ठावीस कोटीची होती.
पंच्याऐंशी ऐंशी झाली ना.
नाही नाही, मंजुरी का
ब्याण्णव ब्याण्णव ब्याण्णव.
नाही, नो, बॅ- जे टेंडर ब्याण्णव झाले, टेंडर झालेले ब्याण्णव.
मंजुरी.
आता राजा हो, त्यांचं डी पी आर
मंजुरी शहाऐंशीची,
शहाऐंशी, नव्वदची,
करायचा.
नव्वदची, शहाऐंशीला त्यांनी मला
नव्वदची, नव्वदची आहे,
आता केंद्र सरकार काय
दिला.
नव्वदची म्हणजे
म्हणतंय, आता तर रोड केलाय तर तुम्ही रोड मोडता कसं? त्यांचं म्हणणं काय, एका बाजूने पावसाळी.
नुकसान आला होता.
आता जे
नाही, झालं हे विषय झालाय.
आता बार्शीची पाईपलाईन तुम्ही कुठं टाकता? त्या माध्यापासून साडेबावीस
साडे बावीस, कमीत
साडे बावीस
रेकॉर्ड आहे का सर?
कमी साडे बावीस.
कमीत कमी.
आणि आपल्या तिकडे कसं करणार?
रेकॉर्ड आहे, थांबलो.
तिकडे तसंच येणार साडे बावीस, साडे बावीस. हो हो यांची लाईन तिथं पण साडे बावीस.
साडेबावीस.
ते आपलं फोर लेन दादाजी जाणार आहे ना, त्याला कुठलीच अडचण बार्शीची येणार नाही.
पण अजून एक पुढे आहे दादा, आणि पुढे एक अडचण आहे, जिथं आपण अंडरपास वगैरे ठेवलंय, सर्व्हिस रोड ठेवणार आहे, तिथं आपण साठ मीटर घेणार आहे, तिथं तीस मीटरवर टाकावं लागणार.
साठ वर करावं लागेल.
नाही नाही, दोन कारखान्याला सर्व्हिस रोड टाका. तुम्ही कन्सल्टंट आहे का?
हो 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 इकडे
या इकडे.
दोन्ही कारखान्याला सर्व्हिस रोड टाकायचा. विठ्ठलराव शिंदे कारखान्यालाही सर्व्हिस रोड टाकायचा आणि इथंही टाकायचा. बार्शीची लाईन जी आहे ती वायरलेस पासून पुढे आहे. वायरलेस ते टेंभुर्णी लाईन नाही, काय नाही, काय नाही. तिथं काय तुम्हाला अडचणीचं काय नाही. तिथं तुम्हाला पिंपळनेर पर्यंत या रोडचं ऍक्विजिशन आधी सर्व्हिस रोड काढायचं.
सर्व्हिस
येस,
तिथं सर्व्हिस रोड, या कारखान्याला सर्व्हिस,
प्लॅनिंग मध्ये घेतलं सर.
ते दोन्ही घेतलंय.
ते कुठल्या कुठल्या गावाला तुम्ही व्हीव्हीपी ठेवले म्हणजे तिथे आपल्याला साठ मीटर लागणार.
अंडरपास.
जिथे अंडरपास आहे तिथं सर आपल्याला साठ मीटर लागते आणि जिथे अंडरपासने पण सर्व्हिस रोड आहे.
आपली जी लाईन आहे एम I D C जाणार, नवीन लाईन एम I D C जाणार.
आपली लाईनच ते मार्किंगच द्या ना त्यांना.
एक मिनिट राहू शकतो.
ते आपल्या मूळ तिथे येऊन पुढे येणार ना,
जे मग काय करू,
आता आपली पहिली जी लाईन आहे ना
पण हा पहिल्या लाईन पासून
हा तिथं येऊन
इकडून, त्या लाईनवर
अंबडपासून
पुढे येणार.
लाईन येणार नाही, त्याचा बदल आहे बराच.
एम I D सीतून एम I D C जाणार, एम I D C Tembhurni M I D C जाणार.
तुम्हाला मॅप दाखवतो आपण, एकत्र बसून आपण विचार
तसं त्याच्यात काय केलं आपण, त्या लाईनला जिथं अंडरपास आहे तिथं सर्व्हिस बाहेर.
पहिली लाईन अंबडमधनं वळली, पहिली लाईन अंबडमधनं
हो, चर्चा करा. काय म्हणतात?
काय झालं, जिथे जिथे विलेजेस पोर्शन आहे आणि कारखाना पोर्शन आहे त्या ठिकाणी अंडरपास ठेवतो आणि प्लस सर्व्हिस रोड ठेवतो.
हो
म्हणजे कसं आहे, भविष्यात ट्रॅफिक हे होणार
हो, नाही ते असू द्या ना, पण आपली जी लाईन येणार आहे आता कशी कशी येणार आहे त्यांना सांगा.
त्या सगळे बसू आपण, जॉईंटली बसू असं.
नाही. नाही, आपण असं नाही, बसून जॉईंटली करू.
आता काय करा, सुरुवातीपासून त्यांना सांगा, आपली त्या जॉकवेल पासून सांगा.
आता पूर आता आता कुरवड जॅकवेलपासून पहिल्यांदा अकोलगावपर्यंत येणार, तिथून एम I D सीचा जे रस्ता येतो त्या रस्त्यानं एम I D सीतनं कुरवाडे रोड येणार आणि कुरवाडे रोड ह्या बाजूला राईट साईडला
कशी येणार, कशी येणार?
एम I D सीतनं ह्याच्यापर्यंत उजव्या बाजूला.
ह्या- ह्या उजव्या.
उत्तरेकडे.
हा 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 ठीक आहे, बसतो बसतो.
आता काय कुर्डवाडी वगैरे आपला स्टॉप नाही, डायरेक्ट आहे.
गंधारपासून ते अकोलगाव आहे ना तिथपर्यंत.
हा हा मी इकडे आलो जरा, म्हणजे पोचतो.
त्याच्या आधी गंधर, दैवली, निमगाव, शिंगे.
दैवली नाही. तिकडं नाही जाणार. तिकडं नाही जाणार.
जाता जाता माझं.
सांगा ना दादा.
कर्म- टेंभुर्णी करमाळा रोड आहे का? टेंभुर्णी करमाळा रोड, कंदरपूर त्या रोडने येणार आहे टेंभुर्णीकडच्या बाजूला. आणि त्या अकोल्यातून एक एम I D सीचा रस्ता आला आतमध्ये गेले, तुमची पाईपलाईन टाकलेली आहे काय.
अकोले खुर्द का? हो साहेब, अकोले खुर्द.
अकोले खुर्द, अकोले खुर्दमधनं एम I D सीकडं जे रस्ता गेलाय त्या रस्त्याने एम I D C, M I D सीचा कुर्डवाडी रोड.
गणपतीचा अकोले
एम I D सीतनं कुर्डवाडी रोड ठीक आहे ना, ते टेंभुर्णी तुम्ही
पुढे बायपास केली, टेंभुर्णीत गेलो नाही आम्ही.
यांचं आता जी नवीन सोलापूरची पाईपलाईन चालू आहे ती नॅशनल हायवेच्या क्षेत्रातलं चालू आहे.
हा हा
जी नॅशनल हायवेला आपण ॲक्वायर केलं क्षेत्र, त्यातून ती सगळी लाईन टाकली, त्यातून सगळी पूर्ण तिथं ॲक्वायर नाही, पेपर नाही, काय नाही, काय नाही. पूर्ण सोलापूर ते टेंभुर्णी त्यांनी ॲक्वायर केलेल्या क्षेत्रातनं ती लाईन टाकली. आता
बॉर्डर ॲक्विशन कुठेच केलं नाही.
त्याच बॉर्डरवर.
आता यांची जी लाईन आहे ना, आता काय आहे दुसरं बोलले तुम्ही आता काम चालू केलं पाहिजे.
चालू झालं की?
चालू झालं.
चालू झालं काम.
जॅकवेल आलं, राप झाला, खोदाई झाली, पाईपलाईन पण चालू झाली.
आज टेंभुर्णीला आता डबल पंपिंगची पाळी आहे, त्याची बार्शीला करू नको.
नाही, आता आता आमचं डबल चालू आहे, नवीनला नाही होणार.
चालू आहे, पण पुढच्या ह्याला नाही.
जॅकवेलच आपण एकदम एंडला घेतलं
आतमध्ये घातले. चारशे.
आणि आता आता डबल पंपिंग चालू आहे ना.
पंपिंगच करतात.
आता टेंभुर्णीचं बंद पडलं.
पाणी खाली गेलं.
आणि आता काय आहे, तुमची कुर्डवाडीची पण आता आपली ही डायरेक्ट आहे, त्यामुळे आपल्याला कुर्डवाडीचं काय
नाही, तुम्ही आता डायरेक्ट आज जावा.
एकोणऐंशीला गेलो, चारशे एकोणऐंशी पर्यंत गेलो आपण.
नाही, पूर्ण यांचं
कुर्डवाडी नगरपालिका किंवा तुमच्याकडनं आमच्या नगरपालिकेला काहीतरी आता अनुदान द्या, म्हणजे ही लाईन तुम्हाला सेपरेट देतो.
कुठल्या?
लागेल त्यावेळेचा खर्च या संयुक्त आपली पासष्ट पस्तीस. हा, शासन काहीतरी इकडं नगरपालिकेला द्यावं लागेल की भरायला, ती हँडओव्हर तुम्हाला करता येईल ना सेपरेट का नाही? पण हिचा तर उपयोग नाही
काय ते? नाही, आता याचा काय ती बदलायला लागणार.
हा? नाही नाही, कुर- कुर्डवाडी पण नाही की चांगली तिकडून.
त्यांनी सेपरेट डीपीआर केला, सेपरेट डीपीआर केला, त्यांचं सेपरेट चालू झालं.
पंचवीस तीस वर्ष झाली.
बरं.
ते नाही म्हणत, नवीन.
हो, शिवाय लिकेज चालू.
मेंटेनन्स होणार नाही ते पाईपलाईन लिकेज होती सारखी, त्यामुळे
सेपरेट जर ठेवायचे असतील दादा दादा सदन आहेत आपल्या इकडे दुष्काळी भागाला मदत आहे.
नाही नाही, तुम्ही आता जी म्हणताय ना नॅशनल ह्याच्यातनं निघाल्यावर कसं निघणार धरणातनं?
धरणातनं कंदर गावात नाही जाणार, तळ्याच्या कडं कडं होळी पूर्वी होळीची जी लाईन आहे त्या लाईनच्या शेजारून येणार, तळ्यात कडं.
वळ्याची लाईन आली, पण ती वळ्याची लाईन आमच्या निमगावून आली.
नाही, नाही, कंदरच्या ॲक्वेलपासून जी निघाली तिथं
करमाळा रोड पर्यंत डॅम मधनच मधनच येणार.
गावात नाही करता तळ्याच्या कडनं टाकणार आपण. म्हणजे गावात आता उभ्या लाईन टाकणं शक्यच नाही.
नाही शक्य.
त्यामुळे ती तळ्याच्या कडनं टाकणार, पुलापर्यंत येणार, पुलापासून अकोले खुर्दकडे जाणार, अकोले अकोले खुर्द आणि एम I D C.
Akole Khurd आता ती फोर लेन व्हायला लागली, फोर लेन व्हायला लागली.
ते
कोणाकडे आहे? कदमकडे आहे ती फोर लेन व्हायला लागली.
ती फोर लेन त्याचा प्रस्ताव तयार केला, त्याचा प्रस्ताव तयार केला.
म्हणजे ती बघ.
मंजुरीचा प्रस्ताव तयार केला.
कारण आता ती टेंडरला पडलं.
हो, four lane Four lane.
four lane. Karmala ते टेंभुर्णी आता फोर लेन मंजुरीला पडलं. ठीक आहे, ठीक आहे. बसून आपण
सगळे शासक प्रायव्हेट सारखी गेलेली आहे लाईन, पूर्ण लाईन खाजगी प्रॉब्लेम यावर गरज आली का लाईन?
लय अवघड आहे.
किती वेळ काढताय हा पूर्ण?
मग आता ही घेतली काय
साईड साईड
काय करतो अशी नेणार.
इथं फक्त थोडं इथं अडचण येतील.
गावात तेवढं.
हे बायपास.
हां, ह्या बाजूला.
आता इथं बावीस मीटर
साईडला काम करताना इथं हॉटेल आहेत ना तेवढे.
ठीक आहे, डबल होणार.
आपल्याला काम पडलं.
कमी नुकसान होईल, इकडे जास्त शेतकरी नुकसान त्या साईडला.
ते आता बागाला आहे.
ही बागा जास्त.
बागाला.
कुर्डवाडीपासून इथपर्यंत ह्या बाजूला यायचं. हे तुम्हाला चांगलं वाटेल, कुठेतरी ठिकाणी शिफ्ट करायची आपल्याला.
नाही, इथं आता हे- इथं कुठं आणणार?
कंदर.
इथून असं मधून आणणार का?
अकोल्यातनं, अकोल्यातनं.
Akola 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 M I D C मार्गे.
त्याच रोडनी.
नाही राहणार. आपल्या एम I D C shift होणार.
फक्त एम I D मध्ये घुसणार.
एम I D C एकच अडचण आहे, रस्ता पुढे एम I D सीचा रस्ता मोठा आहे, पुढे गेले की जो रस्ता आहे तो छोटा आहे. त्यात पाईपलाईन आहे साईड साईड आपल्याला जे साईड पट्टी जी आहे अर्ध्या रस्त्याची साईड साईड पट्टी.
मला बोलत होतो शेतकऱ्याचे जे आहे, शेतकऱ्याचं नुकसान न करता आपण रोड आहे ना, रोड जरी काळा पडला ना, त्या बाजूला आपल्याला पाच सहा फूट
परत आपण ती चांगलं करून घेऊ. लेअरवर साईडला काढू आपण.
आता मग इकडून घ्यायची म्हणता इकडून
नाही, ह्या साईड या बाजूवाडीच्या इथे.
त्याच
आता आपल्याला मध्ये जशी लाईन या साईड.
आण आणायची कुठं? इकडूनच ना, आणि न्यायची पण अशी.
सरळ जाईल.
तिथून त्या बाजूला साडे बावीस मीटर.
आपल्याला कुठं कुठं
हो,
साडे बावीस मधनं.
इथं पण तेच आहे ना, इथं पण सात
साडे बावीस ना.
आता आपण चर्चा करू.
नाही नाही नाही, आता ऐका ना साहेब, आता साईड बदलली.
शेतकऱ्यांची.
आता आपल्या कुर्डवाडीपर्यंत जे आहे ते इकडून घेतो आपण, आणि ही जी बाजू आहे ती आपण इकडली बाजू घेतो.
गाड्या.
ते जो दोन ऑप्शन चालू होते ते चालू आहे, ते आपण चर्चा करू.
हो, ठीक.
चल.